तर आपण रोटी मेकर ऑर्डर केलं होतं, तर ते पार्सल आलेलं आहे. या बॉक्समध्ये रोटी मेकर आहे. तर मी तुम्हाला खोलून दाखवते त्यामध्ये काय काय आलंय ते. तर अशा प्रकारचा बॉक्स आलेला आहे. तर या बॉक्सवरती सगळी माहिती दिलेली आहे. तर आता आपण हे बघा मशीन आपण ते बाहेर काढू. तर आधी हे बघा, त्यामध्ये लाकडाचा चमचा आलेला आहे. तर हे बघा स्टिकर, यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर हे बघा हे बिल. तर आता मी प्लॅस्टिकच्या पिशवीमधून तुम्हाला बाहेर काढून दाखवते. तर हे बघा झाकण आलेलं आहे. तर मी रोटी मेकर पिशवीतून बाहेर काढलेला आहे. तर मी ते तुम्हाला खोलून दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे हे आपलं रोटी मेकर. तर हे इलेक्ट्रॉनिक आहे, लाईटवर चालतं. तर हे बघा रोटी मेकरला इथे दोन लाईट दिलेले आहेत. जेव्हा लाल लाईट लागन तेव्हा आपलं मशीन चालू झालं असं समजायचं, आणि जेव्हा हिरवी लाईट लागन त्यावेळेस आपण पोळी तयार करून घ्यायची यामधून. तर हे बघा मी तुम्हाला इथे लाईटवरती जोडून दाखवते. तर मी रोटी मेकर चार्जिंग लावलेला आहे. तर हे बघा लाईट लागलेली आहे लाल. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर जेव्हा इथे हिरवी लाईट लागन तेव्हा पोळी तयार करून घ्यायची. तर पोळी कशी तयार करायची ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.